हा, ह्याला गुडगुड गुड कर. चल, ह्याला खेळव दादाला आपल्या. दादा ऐकत नाही ना. चला करा दादाला.
असं कर, असं कर चिनू, चिनू.
ए सावकाश. कसं कसं कसं? अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा कर दादाला आपल्या, आपल्या दादाला कर. तू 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 कर याला दादाला आपल्या. तू तू तू. ए ए ए चाबऱ्या, ए चाबऱ्या, तुला मारी ना मी आता. तुझ्या पप्पाला नाव सांगीन. हातात फोन घेतलं नाटकं करू नको.
अरे ते लायकीच नाही पोरगं काय करू.
बघ ना, बुक्केच घालायला लागला डायरेक्ट. ए डॉन, डॉन.
लय मारा तरी झालाय रे.
कोण माहिती का?
तो आहे ना माझं धीर आहे ना सोनू.
ए आमच्या पप्पा जवळ झोपला काय रे? ए चाबऱ्या,
ए सोन्या, झोपू दे, चला.
आमच्या पप्पा जवळ झोपला काय? ए झोप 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 झोप.
तुला जाऊ नाही मारणार.
ए झोपा लवकर, येडा बाबा आलाय. ही पोरगं झोपून काढते
बघ ना कसं झोपलंय.
त्याच्या मामीला बघ.
बघ कोमलची मेहंदी फोटो ठेवलाय.
काढली काढली.
नाही नाही, फोटो ठेवलाय तिने.
तर हे सगळे झोपल्यावर मग नंतर मी पण झोपले आणि रात्री मामा ना ह्यांना घेऊन वाशीला गेले होते. तर तिथला हा एक व्हिडिओ आहे बघा. आपल्या फोनमध्ये किती छान तो पोपट दिसत होता, त्यामुळे मग आपल्या ब्लॉगमध्ये पण टाकला मी. हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललोय फिरायला आणि हे बघा इकडं सगळ्यांनी असं आवरलंय आणि मामा इकडं गेलाय तिकीट काढायला. हे बघ.
झोला चालाय झोला.
मामी त्याला त्याला व्यवस्थित सांग, थोड्या खाली ते घसरून.
नाही नाही.
सोन आरू, हाय कर, हाय कर, हाय कर.
1, 2, 3, 4, 5.
ते गेले तिकीट काढायला. तर फ्रेंड्स, आम्ही वाशीवरून ठाणे ट्रेन पकडली आणि त्याच्यात बसलो आणि आम्हाला ठाण्याला उतरून पुढची अंधेरीवाली जी ट्रेन असते ती पकडायची होती. तर अशी बरीचशी ठाण्याला तर गर्दी होती आणि ह्या ट्रेनमध्ये जायचं पण मामा बोलला नको, खूप गर्दी, आपण ही ट्रेन सोडून देऊ आणि दुसऱ्या दुसऱ्या ट्रेनमध्ये जाऊया. त्यामुळे मग आम्ही असं वेटिंगलाच थांबलेलो. आम्ही फायनली पोहोचलोय बघा आता जुहूला. वाव, चौपाटीवर इतकं भारी, काही मला शब्दच नाही ते बघा. एक नंबर बाबा. वाव, काय दिसतोय बाबा, डेंजर.
तर आम्ही पोहोचलो होतो जुहूला आणि अशी बघा बरीचशी गर्दी होती. तर आम्ही घरूनच जेवण वगैरे घेऊन आलो होतो. आणि आम्ही ना मम्मीसाठी, म्हणजे आम्ही लेट झालो होतो आम्हाला, कारण मम्मी कामावरून 2:30ला येणार होती आणि ती मम्मी घरी आल्यावर मग आम्ही आवरलं आणि निघालो. तर लेट झालं होतं आम्हाला आणि आभाळ आलं होतं जरा, म्हणजे पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे इकडे सन वगैरे काही इतका नव्हता. 4, 4:15 वाजले आम्हाला इथं पोहोचायला. आणि घरून जेवण आणलेलं, आम्ही मस्त जेवत होतो. तर मामानी फ्रँकी वगैरे आणली होती, असं वेगळं काहीतरी. जेवण झाल्यानंतर आम्ही मस्त एन्जॉय केला, रील्स वगैरे काढल्या, मस्त फोटो काढले आणि खूप म्हणजे खूप पाण्यात भिजलो. आणि पावसाचं वातावरण होतं, आम्हाला वाटत होतं की पाऊस यावा आणि म्हणजे खाली समुद्र असा मोठा असा आणि वरून असं पाऊस येतो असं, पण पाऊस काय नाही आला. पण आम्ही खूप एन्जॉय केला, खरंच खूप छान वाटलं.
बस बस बस, खेळ खेळ, भिजा. ओले आत नका नेऊ, नको जावा तुम्ही.
ए प्रणव, उभा राहा.
बसू नको.
आम्ही लाटायच्या लाटा पळत.
चला. काय ग? चला या इकडं. थांबा, त्यांचं कारण. थांबा त्यांचं. अगं थांब थांब मम्मी थांब.
तर फ्रेंड्स, ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.